निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छाचा सण आहे. निरोपाचा क्षण नाही, निरोपाचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज इयत्ता सातवीचा निरोप समारंभ म्हणजेच आमचा निरोप समारंभ. मी मी या शाळेत चौथीला आले. मला चौरे मॅडम होते. चौरे मॅडम आम्हाला खूप छान शिक शिकवायच्या. मी मला या शाळेची खूप आठवण येईल. मग आम्ही सहावी सातवीला आलो. आम्हाला साळुंके मॅडम होते. साळुंके मॅडम आम्हाला खूप छान शिकवायच्या. साळुंके मॅडमांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. शाळेत या शाळेतच घालवलेले दिवस आम्ही कधीही विसरणार नाही. आमच्याकडून काही चुकी झाली असली तर आम्हाला माफ करा. घेताना आज दिवस निरोपाचा घेताना आज दिवस घेताना आज दिवस निरोपाचा आले भरून या डोळे. घेताना आज निरोप घेताना आज निरोप शाळेचे भरून आले डोळे. या शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने.